Guys, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Yash Ke Vlogs. आणि हा आहे पार्ट 2. फार्म हाऊस वरती जाताना तुम्हाला बोललेलो, जर काही जाता आता दिसला तर घेऊ, आणि त्याचा पार्ट 2 होतोय आता. कुठे चाललो आपण? Khopoli च्या त्या मठला ना, गगनगिरी मठला.
गजानन महाराज.
तर आता तो vlog एक घेऊया. मस्त परिसर आहे, तुम्हाला बघायलाही पण मजा वाटेल. चला आता डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटू. Let's go. जाता तर रूट बघा तुम्ही.
Hold me close till I get up. Time is barely on our side.
Good morning Saheb.
Saheb.
Good morning Saheb.
Guys, पोचलो, बट गर्दी दिसतंय, गाड्या वगैरे खूप लागल्यात. बघू आता काय ते पुढं.
जी वॅगनर, जी वॅगनर,
जी वॅगनर, जी वॅगनर.
जी वॅगनर झालं.
सायदाची फेवरेट आहे.
बस सगळ्यांची फेवरेट कार.
पप्पी देऊ का? पप्पी देऊ का? पप्पी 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 पप्पी
टाप.
मामा आपल्याला पप्पी देते
पप्पी पप्पी.
अरे मी ना उतरतो ए.
आम नाही ना.
घेते मागत.
बस वाघ.
गाईस, जी वॅगनर म्हणतोय.
जी वॅगनर घ्या.
Yash the party boy.
I.
आलोय आलोय. मग चप्पल नाही, पण चप्पल तिथं ठेवायलाच लागते.
ते बाहेर ठेवायला लागतं म्हणून सांगतो, हे ठेवायला बाहेर.
हा, चप्पल घाल, शूज ठेवीतच. घेतली का चप्पल तुम्ही तिकडनं? गाईस चला आता जाऊया, वळूया मठाकडे. केस बिस मेसेज आहेत. मेसेज म्हणजे मारलाच नाही, कंगवा वगैरे काहीच नाही आणलाय, तसा चालतो. झाली आंघोळ वगैरे, नॉर्मल असा फॅन खाली बसलो, केस वगैरे सुकवली आणि डायरेक्ट निघलो आता.
काय मारलं नाही.
तो निघता निघता पटकन प्लॅन झाला, बोलू या मठाच्या इकडे यायचंय. ते बोलू आता तिथं एंड केला vlog आणि नंतर मग फोन येऊन समजला का बोलतो जायचंय आपल्याला मठाच्या इकडे. ते बोलू आता सेकंड vlog चालू करू आणि पार्ट 2 आहे हा. पहिला vlog आपला एंड झालेला आहे, तो तुम्ही बघितलाही असेल. ए ए रितू वहिनीच्या नवऱ्या, जरा बघ इकडं, चल म्हणतो. चलो गायज, हे बघा, ब्युटिफुल ब्युटिफुल ब्युटिफुल. आता बघूया नंतर इथं फोटोशूटला असं आलो तर. सीन बघा, सीन बघा. Let us go. चला चला जाऊया. हे बघा, हे बघा, हे बघा, काय कामाचं नाही गाईज.
गाईज हे बघा गाईज, आपली एक मेंबरची गाडी नाही अजून लावली, ती चालली आता आपण जिकडे गाडी लावली तिकडे जायला. ए गाईज
हॅलो नमस्कार गाईस, असं कर असं
उलटा कैसा जमेगा रे बाबा, व्हिडिओ चालू आहे, चल तिकडे.
ए ताऊ येऊ दे.
चलो गाईज जाऊया गाईज. येस चप्पल काढूया गाईज.
सब इधर आते मेरे सभी. ए vlogging नाही ए
2 मिनिटं थांब फक्त,
नाही सांगतो मी की.
फोटो येऊ दे फक्त. चलो गाईज आता बाहेर जाऊया, जास्त इथं शूटिंग अलाउड नाही. बघा मोबाईल बोर्डलेला आहे, गपचूप शूटिंग करतोय.
मेन तिथे तिथे ना हे शबरी मंदिर तो आहे ना.
गाईज व्ह्यू बघा. एक आता व्हिडिओ घेतो एक स्टेटसला ठेवायला, 2 मिनिटं. गाईज हे बघा इथे असा मस्त पाण्याचा फ्लो आहे, त्याचा आता एक फुटेज दाखवतो तुम्हाला आणि नंतर मग घरी जाऊ, आपण vlog एंड करू. सगळा आतमधीतला घेतला, लपून लपून घेतलाय, जास्त काही शूट नाही करून देत. चला आता हा एक शूट दाखवतो आणि मग vlog आपला एंड करू. Let's go. Guys आलो आताच घरी पोचलो, जस्ट सामानची उतरतायत, सगळे सामान उतरवतायत. आता सीन असा आहे का vlog इथंच एंड करतोय. जर हा vlog आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला आता भेटूया नव्या नव्या vlog मध्ये, तर स्टे ट्यून आणि stay safe. Bye bye, peace out.